यानंतर एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. गर्भलिंग चाचणीबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या इंदूरिकर महाराजांवर अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही. या विरोधात अंनिसनं नगर जिल्हा शल्य चिकित्सकांना कायदेशीर नोटीस पाठवली आहे. पंधरा दिवसात गुन्हे दाखल करा, नाहीतर तुम्हालाही सहआरोपी केलं जाईल, आम्ही पुरावे सादर करू, असं या नोटिशीमध्ये म्हटण्यात आलेलं आहे. एका कीर्तनादरम्यान इंदूरिकर महाराजांनी हे आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि त्यानंतर यावरून बराच वाद झाला. आता जिल्हा शल्य चिकित्सक काय पाऊल उचलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण बघतोय मागच्या काही दिवसांपासून इंदूरिकर महाराज चर्चेत आहेत. आपल्या कीर्तनाच्या एका वेगळ्या स्टाईलनं त्यांनी अनेक त्यांचे चाहते राज्यभर पाहायला मिळतात. मात्र कीर्तनादरम्यान त्यांनी एक विधान केलं होतं, त्यावरून मोठ्या प्रमाणावर वाद निर्माण झाला होता. तृप्ती देसाई यांनी सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता, तर अंनिसनं गुन्हा दाखल करण्याचा सुद्धा इशारा दिला आहे. मात्र या सगळ्यामध्ये आता अंनिसनं नगर जिल्हा शल्य चिकित्सकांना कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. पंधरा दिवस झाले, मात्र अजूनही गुन्हा इंदूरिकर महाराजांवर दाखल झालेला नाहीये असं अंनिसचं म्हणणं आहे. पंधरा दिवसात गुन्हे दाखल करा, नाहीतर तुम्हालाही सहआरोपी केलं जाईल, आम्ही पुरावे सादर करू असं अंनिसनं म्हटलेलं आहे. साहेबराव कोकणे नगरवरून आपल्या सोबत आहेत. साहेबराव, कुठंतरी हा विषय थोडासा मागे पडतोय असं वाटत होतं, शांत होतोय असं वाटत होतं, तर पुन्हा एकदा या विषयावर चर्चा आणि वाद निर्माण झालाय.
विलास, खरं आहे, कारण ज्या पद्धतीने इंदूरिकर महाराज यांच्या वक्तव्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे ढवळून निघालं होतं, वातावरण तापलं होतं, तेव्हा बाबा समर्थक किंवा देसाई किंवा इतर कार्यकर्ते आहेत त्यांनी बाबाच्या विरोधात भूमिका घेतली होती. परंतु एन डी पी एस कायदा जो आहे त्या कायद्यानुसार ते समिती जी आहे अहमदनगरची, त्यांनी पोलिसांकडे एक अहवाल मागितला होता की बुवा तुम्ही याच्या सदर प्रवेश शोधून द्या, पण सायबर क्राईमने असला कुठलाही व्हिडिओ युट्यूबवरती नाहीये असं पत्र दिलं होतं.
हम्म हम्म
त्यावेळेस तुर्तास इंदूरिकर महाराज देशमुख यांना दिलासा मिळाला होता. परंतु रंजना गावंडे यांनी आज ना जिल्हा जिल्हा शल्यचिकित्सक जे आहेत प्रदीप मुरंबीकर यांना नोटीस दिली आहे, जर पंधरा दिवसाच्या आत तुम्ही कारवाई केली नाही तर आम्ही तुमच्या विरोधात आणि महाराजांच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये गुन्हा दाखल करणार आहोत अशी नोटीस दिली आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आता शल्यचिकित्सक काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल, कारण याच्या ह्या सगळ्या प्रकरणामुळे सध्या तरी त्यांना दिलासा भेटला होता याच्या मुरंबीकरांकडून, मात्र या रंजना गावंडेच्या भूमिकेमुळे बाबा पुन्हा बाबांच्या समोर पुन्हा एकदा अडचणीमध्ये वाढ झाली. विलास.
अगदी धन्यवाद साहेबराव तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघितलं की आता अंनिसनं नोटीसला जिल्हा शल्य चिकित्सक काय उत्तर देत आहेत हे बघावं लागणार आहे. ऑक्टोबर दोन हजार दहा मध्ये झालेल्या आरे आंदोलनातील तरुणांवरचे गुन्हे तीस दिवसात मागे घेण्यात येणार आहेत. गृहराज्यमंत्री सतेज पाटलांनी ही माहिती दिली आहे. आंदोलनकर्त्या तरुणांची सतेज पाटील यांनी भेट घेतली. या आंदोलनात एकूण अडतीस जणांवर गुन्हे दाखल झाले होते. त्यातील एकोणतीस जणांना अटक झाली होती. नंतर जामीन मिळाला असला तर अनेक तरुणांना नोकरी मिळण्यात आणि पासपोर्टसाठी अर्ज केल्यावर अडचणी येत आहे. त्यामुळे गुन्हे लवकर मागे घेण्यात यावे असं आवाहन पर्यावरण प्रेमींनी केलेलं आहे.
आपण बघतोय ऑक्टोबर दोन हजार ऑक्टोबरमध्ये झालेल्या आरे आंदोलनातील तरुणांवरचे गुन्हे तीस दिवसात मागे घेणार असल्याचं गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी माहिती दिलेली आहे. आंदोलनकर्त्या तरुणांची सतेज पाटील यांनी भेट सुद्धा घेतलेली आहे आणि या आंदोलनामध्ये एकूण अडतीस जणांवर गुन्हे दाखल झाले होते, त्यातील एकोणतीस जणांना अटक झाली होती.